कोणाकोणाच्या अठरा कंप्लीट झाली इथं. गज जर असं एवढा मोठा गज जर. मित्रांनो, मी फायनली खाली उतरलेलो आहे मित्रांनो. आता मी चाललोय गावामध्ये मतदान करायला. तर नमस्कार मित्रांनो, Vaijinath bade या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात सगळेजण? I hope सगळेजण आनंदित असता, आनंदित राहा, मस्त राहा. तर आज मित्रांनो, आज आहे सोमवार. तर आज गावातला मस्त काय माहिती तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं, आज आहे इलेक्शन. तर आज मतदान करायचं आहे मतदान. तर मतदानाला जायचं आहे गावामध्ये, तर मतदान करूयात. मस्त दाखवतो तुम्हाला केल्यानंतर. कोणाला गेलं नाही सांगणार, पण बघा दाखवतो नाही का. मतदान हे प्रायव्हसी असते, कोणाला सांगायचं नसते, बरोबर आहे की नाही? सांगा बरं. हां, तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही करता का नाही मतदान. कोणाकोणाच्या अठरा कंप्लीट झाली इथं. तर अजून काही जेवलं बिवलं नाही मी. एकदा नाश्ता बिष्टा करू, एकदा जेवण बिवण करू, काहीतरी करू, मग जाऊयात. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत, व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायचा मित्रांनो. आपले दोन तीन व्हिडिओ कालचे परदेशचे व्हिडिओ पडले तर येरीत गेलो तिकडे पावायला, करवंद खाल्ले तर करवंद खाल्ले म्हणजे कसं म्हणजे कच्चे होते करवंद, करवंद पिकले नव्हते, पावसाने पिकतात नंतर. आता एक एक पाऊस पडला, अजून एक दोन पाऊस पडले का मस्त पिकते. मग मस्त एक करवंदाचा ब्लॉग घेऊ डायरेक्ट नाही का, एक व्हिडिओ मस्त स्पेशल करवंदावरच बनवू. डोंगरात ते भाग वगैरे हे ते सगळं दाखवतो तुम्हाला इकडचा नजारा. होय ना, तो मतदान आहे का?
नो, पण आपण तरी करणार आहे. कसं माहिती का, जाणार. नमस्ते साहब, हमको मतदान करने दो.
ते काय घ- घरचा भाजीपाला आहे काय लगेच तुला मानले मानले मतदान करायला?
मी म्हणणार तुम्हाला काय करायचंय?
लय येडं आहे मित्रांनो. मतदान येईन याला पण पण अजून डोकं नाही याला मतदान कोणाला करावं. तुझं गेला का एखादा म्हणलं गेला तुला दोन द- हजार रुपये तर याला मतदान करायला, दुसऱ्याकडे मतदान करायला बसलं एवढं.
अय, तेवढा भिकारी नाही मी.
तर चला मित्रांनो, आता कालच्या सारखं आम्ही चाललो पावायला. आता मस्त पैकी राडा करूया जाऊन मस्त पैकी. तर इथून एक कार्यकर्ता उचलायचा आहे. चल रे, येतो तुला तो गाडीत आहे ना ते, चल ना.
चला ना. आम्हाला बी जायचं, आम्हाला बी जायचं.
मतदान आम्ही नाही केलं, मग अठरा कंप्लीट आहे. मी पण काय मतदान नाही केलं अजून.
मग बी अठरा कम आठ वाजता रे. आणखीन लई मतदानाला बाकी, आम्हाला जायचं मतदान करायला.
चालेल मग.
हा, लगेच.
हा, लगेच यायचं आम्हाला, पण आम्हाला लगेच थांबायचं, काय करायचं आम्हाला थांबून.
जरा अर्धा तास नाही लागायचा. आमच्या काढूच ना मग थोड्या टायमाने काढू. कोणा कोण गुतली काढताय, डीपी बंद करून काढायला लागेल.
अरे चाल व्हिडिओ चल.
ए धडका ना आम्हाला.
तर चला मित्रांनो, आता जाऊयात. एक कार्यकर्ता अजून निघाला, चौदा झालं झालो आता. अजून एक जण मागून यायला लागला. पाच पाच सहा जण होतो. मस्त पोहूयात, उड्या बिड्या मारूयात. चल चालू कर, चल गाडी ऊन ऊन लागायला लागलंय.
चल आहे आमची.
चला, let's go. तर मित्रांनो, मी इथं आलेलो आहे आता एरीमध्ये. एरीमध्ये पोहायचं आम्हाला. हे बघू शकता सगळे, एक दोन तीन आणि चार पाच जण आहेत आम्ही सगळी. तर मित्रांनो, हाँ तो कैमरामैन फोकस मेरे को करो. तो अभी क्या है ना, अभी अभी पौने का है, मेरे को इधर जाने का है, अभी अंदर अंदर डुबकी लगाने की, अभी मुटका मुटका डांस करने का है. अभी इधर कौन मर रहा है?
कौन बोल रहा है अभी तो? नहीं ना, कौन नहीं है.
गुडे गुडे.
मोर आहे मोर.
तो अभी देख सकते हैं, अभी इधर क्या करने का है, हमको उड़ी टाकने का है, पानी में पोहने का है, अभी स्विमिंग करने का है, स्विमिंग. चला मित्रांनो, आता मस्तपैकी जाऊयात खाली. गज जर असं एवढा मोठा गज जर अवघड होईल. तर चला आता मस्त उतरू द्या एकदा, उतरून उतरून सगळं मस्त.
अरे काढ ना भाऊ, हे कोणाची वाट बघू तू? ये ये उडी टाकले, तू काय भेतोस?
येतो शर्मा केवढा दिसतोय शर्मा.
अय अय गजला जपू ना वैजू, उडी टाक ना डायरेक्ट.
डायरेक्ट जाळ आहे ते.
नाही ते कण खाली
तर मित्रांनो आता मस्त
ये लय कॉल नाही काय?
काय माहित भरली.
ए, मित्रांनो उतरा तयार नाही, अवघड गोष्टीत लई
ते ढेरी सांभाळ हो.
एकोणतीस तीन.
ना गजर.
ते याला ताण देते तर
मी मेलो ना, मी पडलो ना खाली, धडा दिवशी फुटलो बिटलो, मेलो बिलो ना, तरी माझा व्हिडिओ बंद करायचा नाही कधीच, एक लक्षात ठेवायचं.
गोवा की
क्या उतर ना मग बी बी बेर क्या.
तर मित्रांनो मी फायनली खाली उतरलेलो आहे मित्रांनो. तर आता खाली जायचं आहे मित्रांनो, आणि खाली जाऊन नाही का उडी टाकायची उडी.
लाड कसं नाही.
आह, मित्रांनो जाऊन द्या
पिस्तुल्या.
काय सांगितलं नाही का?
खाली पाणी उडी टाकलो खाली टेकडं लागणार ना अरे.
नाही नाही, एवढं एवढं कॉल नाही जाणार तू.
वय कमांडो let's go.
ऐका पुढे कर ना.
यायला लागले ना.
मागून गेलाय का? हा मित्रांनो खडूक भरपूर आहे, खडूक नवीन आहे असल्यामुळे मजा येते पोहायला. मित्रांनो लय मजा येते पोहायला, चमायला राडा झाली राडा.
होय जाय मग राहायचे पोहा.
हे बघा आमचे मामा कसे पोहते, हा बघ, पाहिलं का कसे पोहते हे, पाहिलं कुठे कसे पोहते हे, पाहिलं की हे कार्यकर्ते सगळे सध्या पाहिलं कॉपच्या तो मारलाय. चला आता मस्त पैकी राडा
अरे चला नाही. शिवना पाणी घ्या, शिवना पाणी. शिवना पाणी खेळतो मित्रांनो, सगळी घाण पाडली दणकटून.
आता कमेंट मध्ये टाका पाहुण्याला रोहित शर्मा टाका फक्त. मामा मामा जातो वर, जातो वर,
काय तमाशा लावलाय तुम्ही राव हे?
मामा जातो वर. ए, पाईप वरून चालली. याच्या आईला कडं बसले. लागलं की त्याला नट.
फुटबॉल.
अरे त्याला लय काय नट त्याला नट लय लागत होती. अय ते मामा जाऊन थांबा. अय थांबा, काम करा, जा चला खाली. खाली काय नाही, खिचडी भात आहे खाली. चला चला ओके.
तर मित्रांनो मी आलोय पोहून मस्त, आता दुकानात बसलोय आणि आता मस्त वाटतंय आता थोडंसं गार गार. आणि ह्यो चावर मला एकूण दगड मारतोय, लाज वाटले पाहिजे, लाज पाहिलं का दगड मारतो पाहिले का, लय लय भाडं होई. हा तर मित्रांनो आता मी चाललोय गावामध्ये मतदान करायला. तर आता बघूयात काय गावामध्ये हालचाल. तर फायनली मित्रांनो मी आलोय मतदान करून आता घरी घरी आलोय आता मस्त पाणी बिनी भरूत एकदा. आता टँकर येणार आहे आता लवकरात लवकर. तर मित्रांनो फायनली पाणी भरून झालेलं आहे. पाणी आलं आज मस्त वाटलं आता थोडं पाणी बिनी, नाही तर पाण्याचं लय अवघड झालं, हाल झालं ते पाण्याचे. दोन टाक्या आणि दोन तीन बादल्या आणि एक बॅलर, सगळं काही ड्रम वगैरे सगळं काय भरून घेतलंय. आता तिकडं भरणं चालू आहे. हे मोरं घ्या माग घ्या असे म्हणून राहिले. अय ए मारशील त्याला. आता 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 हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल तर मतदान झालंय. बघू शकता मित्रांनो क्रिकेट खेळू राहिले मुलं, मस्त आनंद घेत क्रिकेटचा. अय सूर्य मावळत चाललाय मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर मित्रांपर्यंत, तुमच्या दोस्तापर्यंत मित्रापर्यंत तुमच्या शेअर नक्की करा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत मित्रांनो thanks for watching, bye मित्रांनो.